आणि आमचे पेडणेचे भाव एक स्पेशल म्हणजे त्या दिसा जो आयतारा इन्सिडंट झालो आमचा गोयकार भाव जो आेडणे वाढारा कितें तरी ते झाले तोंडाक तोंड झाले आणि झगडी झाली आणि त्याचे कापले का आणि त्याच्या फाटल्यान आण जे युपीचे जे भाव जे कामाक कामांनी राहतात अक्षय भारत देशाचे त्यांच्यांनी कान कापले पण त्याच्याबरोबर आमचे गोयचे पोलिसांचे नाक कापले की असे कित्याक लागून म्हणता हांव की पोलिसांकडे जो कोण काम कापून गेले तो मनीस सापडूक ना पण स्थानिक आमचे लोक जे आम्ही भाव जे असा जे गोयचे भाव जे असा त्यांच्यानी पोट तिडकीन त्यांना सोदून काढले आणि त्या मनशाक काढून पोलिसाक सुपूर्द केला काही तो मनीस तर धावून पळून निसळून गेलो परत पोलिसांनी धरले आज आणि काल जे आमचे पोलीस भावचे नेटान पेडणे मतदारसंघात तीन पोलीस स्टेशनं असा ते मोपा आणि पेडणे तालुक्यात पेडणे संघान दोन पोलीस स्टेशनं एक मांद्रे आसा टोटल मिळून तीन जर आसा तर दोन पोलीस स्टेशनं एका मतदारसंघात असून आणि इतर मतदार संघान दोन पोलीस स्टेशनं ना तरी सुद्धा पोलिसाकडे कंट्रोल जायना पण लागून पोलीस जो डी आय जी साहेब जो गोयंत जो आसा डी आय जी आय जी साहेब जो आता रिक्वेस्ट करता या गोयन भायले लोंडे भारत खूप चालू आसा राहत असता केपे ते काणकोण ते हंगा पेडण्यापासून जे फॅक्टरीन फॅक्ट्रीन कामांत ते कसे येतात खंयच्यान येतात कित्याक लावून येतात ते कोणागेरे राहतात कित्याक लागून राहतात त्यांचे आयडेंटिफिकेशन जो कोणाक बिराडाक दवरता नू त्यांच्या त्यांची जबाबदारी दिवपाची जे कोण तेंकां बिराडाक दवरता हांव सांगू नमूद करता की मतदार मतदारसंघात गिरवाड्या इल्ले इोपडेन ते लोक राहतात दिसान दीस चोरी जातात काल आमच्या बार्देस तालुक्यान अशीच चोरी मारी झाली मंगळसूत्र मारतात कितें करतात तेच करतात पण आज पेडणे मतदारसंघात उलयता असताना म्हणटा हांव की पेडणे मतदारसंघात आज खूपच लोकसंख्या वाढलेली असा भायले लोक येतात इंडस्ट्री वाढलेली असतात एअरपोर्टाचे काम चालू आणि आहे युपीचे भैया लोक येऊन जर हांगा जर आमचे कोणाचे कान जर कापता जाल्यार आमकां गोंयकारांक ही वडली लज असा लागून हंगाले लोकप्रतिनिधी जे आसात स्थानिक पंच जे आसा सरपंच जे हांव रिक्वेस्ट करता की हेज्या फुडें केन्ना घडोवंक घडवू फाटल्या दिसांनी असे दोन तीन एक्सिडंट अशेंच जे पण आता जिथे मारले तो कोण गेलो ॲक्च्युली ते पहिले म्हणून सांग जर ट्रक कार तो का मारून ते पळतो असे उपरात हंगालो जो तो सिंगम तो जो म्हणणारा डीवस पी जो आता हा सांगू करता सिंगम हे आम्ही पळतात एका मुठीन चार मनीस पडता पण या, या सिंगमच्या हातीसून एका मुठीन कितके जण मनीस पडता सिंगम म्हटल्या उपरात जायना हा तेका रिक्वेस्ट करता खोरो खोरो की खरोखरच लोकांचे भावना ती ठळव नका गोयचं सीएम आज गोयात ना गोयचं सीएम ना गोयचं सीएम आज भायल्या स्टेटीन इलेक्शन चालू असा थंच लोकप्रतिनिधी म्हणून तो आज चार प्रचाराक म्हणून थं वयता आणि आज आज गजाल कशी आसा गोयचा सीएम हंगा ना लागून पोलीस आज ओगी असा का म्हणून मोठा प्रश्न पडता पोलिसांची जबाबदारी दिल्या उपरांत पोलिसांनी जबाबदारीन काम करे आणि आणि ह्याच्या पुढे असे केडोक फवना हा आयजू म्हटा ते कापल्या उपरांत पोलिसांनी आपले स्वतःहून नाक कापले आणि स्थानिक लोकांनी ते सोदून काढलं पोलिसांची ड्युटी किती असा पोलिसांची ड्युटी किती असा पोलिसांड ड्युटी आज लागून कामं करू पवार तीन पोलीस स्टेशनं असून जर हो मनी जर सापडूक ना तर आता जर तेका फाल्या सकाळी अशा गजाली घडलो आणि हातून आयच्यान आयच्यान तरी हा रिक्वेस्ट करत कियाक लागून आज सध्या कोड ऑफ कंडक्ट लागलेलो असा खोच मिनिस्टर खंच डिसिजन घेऊ शकत ते हा आज जे आज राष्ट्रपती राजोडूच म्हणू येतं गोयी इंडियेक लालेली असा तिथून पोलिसांक आज पॉवर असा त्यांच्यांनी आज डिसिजन असे जाय जे हांगा कोण बिराडक दोरतात तिथून व्यवसाय हांगा किती हा बीच एरिया हांगा मांडल्या लागी असा जिंकून मरे ड्रग्ज पेडल्स आज पोलिसांकडे कसे मेळना हे जे नका जे धंदे चालू आसा ते पोलिसांक मेळात पण असली गोष्टी जो गजा आम्हाला गोयकारां लावून जे जाय हे लोक पोलिसांचे किती लावून करीना पण मागता हा आज या प्रेस माध्यमातून पोलिसांनी हातून काटाकोटपणे लक्ष घालपाक जाय घालव मिनिस्टर आमदाराचे हे करून नका तुमचा पॉवर आज हे प्रत्येक घरात जे कोणाचे इलिगली कोण रािगली जे कोण राहतात त्यांना तुम्ही वन करा तुमच्या घरात मनीस जो कोण रावलो फाल्या सकाळी तो जर केतून जर तर घरकार जे कोण स्थानिक कोण भाड्याक कोण दोरता न्हू त्यां जबाबदार दरपासे जोपर्यंत त्यांना तुम्ही अशी शिक्षा दिना तोपर्यंत अशेच हे गुन्हे घडत रावतले आणि चोरी मारी या दिसा घडत रावतले म्हणून पोलिसांना रिक्वेस्ट करताय थँक्यू दु